नमस्कार शेतकरी भावांनो आणि खुर्चीत बसलेल्या माझ्या संबंधित नेत्यांनो, अधिकाऱ्यांनो, माझा साष्टांग दंडवत. कारण अतिवृष्टी चालू आहे आणि अशा वेळेला दंडवत घालणंच योग्य राहील असं मला वाटते. आज शब्दसंगत यूट्यूब चॅनलच्या विशेष लाईव्हमध्ये मी सर्वप्रथम चॅनलच्या सर्व दर्शकांचं मनापासून मी हार्दिक स्वागत करतो. भावांनो, परवा एक न्यूज 18 लोकमतच्या बडे मुद्द्याच्या चर्चेमध्ये एक त्यांची चर्चा पाहिली आणि सुरुवातीला अँकरिंग पाहिलं, त्याचं प्रस्तावना ऐकली, मस्तकामध्ये मुंग्या आल्या. काय म्हणत होते ते शेतकरी मंडळी? दुपारी एका शेतकऱ्याचा फोन आला, म्हणाले, साहेब तुमच्या चॅनलवर एक बातमी पसरवा. कोण म्हणत होते? शेतकरी म्हणत होते बडे साहेबांना, संपादक. मंडळी, दुपारी एका शेतकऱ्यांचा फोन आला, म्हणाले, साहेब तुमच्या चॅनलवरून एक बातमी पसरवा, माझ्या शेतात गांजाचं झाड आहे. कशावरून म्हणते हे? पावसासाठी आणि गांजाचं झाड आहे म्हणते. विचार करा मंडळी, दुपारी एका शेतकऱ्यांचा फोन आला, म्हणाले, साहेब तुमच्या चॅनलवर एक बातमी पसरवा, माझ्या शेतात गांजाचं झाड आहे. बातमी बघून प्रशासन बघा कसं धावत पळत पंचनामा करायला माझ्या शेतावर येईल. निदान त्या तरी निमित्ताने माझ्या शेताचा पंचनामा होईल आणि गांजाच्या ऐवजी माझ्या शेतातल्या वाहून गेलेल्या पिकाचं, शेताचं चित्र त्यांच्या डोळ्याला दिसल आणि त्यांना थोडी तरी दया येईल आणि आम्हाला मदत मिळेल. ही त्या शेतकऱ्यांच्या मागची भावना होती. आणि त्या चर्चेमध्ये सांगताना मला ऐकताना माझ्या सुद्धा डोळ्यात पाणी. कुठल्या परिस्थितीत आहे, कुठल्या अवस्थेत आहे, काय परिस्थिती आहे शेतकऱ्यावर, फार म्हणजे फार विचित्र सध्या चालू आहे. आणि पुढे काय म्हणतात, चांगल्या <clears throat> गोष्टीसाठी थोडं खोटं बोलायला काय हरकत आहे. त्या शेतकऱ्याच्या बोलण्यानं एक पत्रकार म्हणून मी निशब्द आहे, असे स्टुडिओत बसलेले पत्रकार म्हणतात. पण खुर्चीत बसलेले लोक कुठं आहेत? खरी तर गरज त्यांची आहे. बघा, थंबनेलच तुम्ही बघितलं असेल, स्टुडिओत बसलेले शेतात आहेत आणि खुर्चीवर बसलेले कधी.
त्याच अनुषंगानं हा व्हिडिओ मी करण्याचा प्रयत्न केला आहे. चांगल्या गोष्टीसाठी थोडं खोटं बोलायला काही हरकत आहे. त्या शेतकऱ्यांच्या बोलण्याने एक पत्रकार म्हणून मी निशब्द आहे. न्यूज 18 लोकमतवर बडे मुद्देच्या चर्चेच्या सुरुवातीला हे पत्रकाराच्या तोंडून ऐकलं आणि त्या शेतकऱ्याचाही हेवा वाटला आणि त्या पत्रकाराला सुद्धा स्टुडिओमध्ये बसून वेदना होतात त्याबद्दलही मनाला थोडं समाधान वाटलं. विचार करा, अशा परिस्थितीत स्टुडिओत बसलेला सुद्धा व्याकुळ होतात, आतून दुःख होते आणि नक्कीच शेतकऱ्याप्रती आत्मीयता असलेल्या व्यक्तीच्या मस्तकात मुंग्या आल्याशिवाय राहणार नाहीत. अतिवृष्टीने झपाटून निघालेल्या शेतकऱ्यांच्या शेताचे चित्र डोळ्याला दिसल्यावर आतून त्रास बघणाऱ्याला होत असेल तर विचार करा, हे चित्र भोगणाऱ्याला, हे दिवस भोगणाऱ्याला कोणत्या वेदना होत असतील, कसल्या वेदना होत असतील, काय त्रास होत असेल, विचार करा, कोणत्या कोणत्या वेदना होत असतील. पेरते वेळेस डोळ्यात अनेक स्वप्न गर्दी घालत असतात माणसांच्या. आज हे करू, उद्या ते करू, मुलांचं शिक्षण आहे, दिवाळी आहे, दसरा आहे, पाडवा आहे, शिमगा आहे, बाई लेकीची पंचम आहे, राखी पौर्णिमा आहे, असे वर्षभर सण असतात. कशावर? ह्या सुगीवर. कारण हीच सुगी जर धूळ झाली असेल मातीमध्ये पाण्याने मिसळून त्याचा खत झाला असेल तर विचार करा त्या शेतकऱ्यावर काय वेदना असतील. म्हणून पत्रकाराला वेदना होतात. पत्रकार आज शेतकऱ्याच्या बांधावर गुडघ्या इतक्या चिखलामध्ये जाऊन तिथल्या शेताची परिस्थिती महाराष्ट्राला दाखवतो, शासनाला दाखवतो, प्रशासनाला दाखवतो. सुखात तुम्हाला सांगतो, पेरते वेळेस डोळ्यात अनेक स्वप्न गर्दी घालत असतात. सुखाचे दिवस अनेक मार्गाने जणू आपल्या जवळ येत आहेत असे भासतात, नव्हे त्याची जाणीव सुद्धा होते माणसाला. माझ्या दारामध्ये, माझ्या घरामध्ये सुख आता धावत यायलंय, कारण यंदाचा पाऊस चांगला पडला आहे आणि पिकं लहान लेकरासारखे गुबगुबीत लसलसीत वर आलेत. हे बघून आनंदाश्रू येतात, डोळ्यामध्ये खूप सारे स्वप्न येतात. शेतावर येत असताना शेतकऱ्याचं छोटं बाळ सोबत आलं तर ते बाळ सुद्धा पिकामध्ये खेळते, बागडते, उड्या मारते. त्यावेळेला शेतकऱ्याला आणि त्याच्या मालकिनीला सुद्धा आनंद होते. पण अशा परिस्थितीत काय वेदना होत असतील हे तुम्हीच समजून घ्या.
समजत असेल, त्याची जाणीव होत असेल तर निश्चित तुम्हाला ते वेदना कळतील. पण त्यासाठी तुम्ही बांधावर आलं पाहिजे, तुम्ही शेतात आलं पाहिजे, तुमच्या पायाला मळ लागला पाहिजे, तुमच्या पायाला चिखल लागला पाहिजे, तुमच्या अंगावरचे कपडे पाण्यानं पावसानं भिजले पाहिजे. आज मी सुद्धा 40 किलोमीटर पावसात भिजत आलो, म्हणजे इतका पाऊस, नदी नाले वाहत होते. हा, बापासोबत वावरात आलेल्या कोवळ्या पिल निरागस लेकराला सुद्धा हे चित्र बघून काय वाटत असेल? खांद्याला खांदा लावून शेतामध्ये निंदन खुरपण करून मायेनं हात फिरून वाढवणाऱ्या त्या माऊलीला सुद्धा काय वाटत असेल? विचार करू शकत नाही हो कोणी. म्हणून मी तुमच्यासमोर वेदना मांडतोय. हा, आणि थंबनेलच मी तसं लावलंय. स्टुडिओमध्ये बसणारे शेतात येतात, खुर्चीत बसणारे कधी कधी येतील सांगा ना. हा, अपेक्षा खुर्चीत बसणाऱ्या व्यक्तीकडून की स्टुडिओत बसणाऱ्या आणि बोलणाऱ्या व्यक्तीकडून करायच्या असतात माणसाने, शेतकऱ्यांनी. त्यांच्याकडूनही अपेक्षा असतात की आमचं दुःख सरकारपर्यंत पोहोचावं आणि ते काम करत आहेत, निश्चितच करत आहेत. आणि त्यांच्यासारखे दुसरेही पत्रकार हे दाखवत असतील, परंतु मी जे बघितलंय त्याबद्दल बोलतोय. ज्यांना बांधावर पोहोचायचं आहे, बघायचं आहे, उद्भवलेली परिस्थिती जाणून घ्यायची आहे आणि पुन्हा खुर्चीत बसून शेतकऱ्यांना मदत जाहीर करायची आहे आणि त्यांना पुन्हा लढण्यासाठी, पुन्हा त्याच ताकदीने, त्याच हिंमतीने उभं टाकण्यासाठी बळ निर्माण करून द्यायचं आहे. अशा व्यक्तीने ताबडतोब बांधावर आलं पाहिजे, चिखलात उतरलं पाहिजे, हाताला पायाला मळ लागू दिला पाहिजे. मी अगोदर सुद्धा तेच सांगितलंय. पावसात भिजलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या पाठीवर हात ठेवून तू लढ, मी आहे सोबत म्हणायला पाहिजे. काय लागते हो शेतकऱ्यांना? वाईट वाटतंय, डोळ्यात पाणी येतंय, हृदय पिळून निघते, काळीज फाटून निघते, आभाळ डोळ्यातून दाटून येते. पण काय करणार, ही परिस्थिती भोगण्याची निसर्गानं आमच्यावर आणली आहे आणि सहन करायची सुद्धा शेतकऱ्यामध्येच हिंमत आहे. फक्त त्याला जरा तुमची हिंमत लागते, तुमची साथ लागते. लय वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्यावर. हा, खुर्चीत बसलेल्या लोकांनी <clears throat> तर काय म्हणतो, पाठीवर हात ठेवून मी आहे तुमच्यासोबत असा धीर दिला पाहिजे या खुर्चीत बसलेल्या लोकांनी. तर आणि तरच शेतकरी मग तग धरेल, नाहीतर जसा पावसाचा थेंब शेतकऱ्याच्या मनामध्ये, जसा पावसाचा थेंब कोरड्या ढेकळामध्ये मुरतो, तसाच शेतकऱ्याच्या मनामध्ये तुमच्याबद्दलची तिरस्कार निर्माण होईल आणि त्या थेंबाप्रमाणे त्याचे स्वप्नसुद्धा पावसातच विरून जातील. शेतकऱ्याच्या मनामध्ये असलेले स्वप्न मातीत मिसळतील, शेतातून नदी नाल्यावाटे समुद्राकडे वाहून जातील, तेव्हा तो खचून जाईल. मग त्याच्या मनात खुर्चीत बसणाऱ्या लोकांबद्दल चीड निर्माण होईल. त्यावेळेला खुर्चीत बसणाऱ्या लोकांना दारात पाऊल ठेवू देणार नाही, याची जाण खुर्चीत बसलेल्या लोकांनी ठेवली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या बांधावर आलं पाहिजे. शेतकऱ्यांना मदत जाहीर केली पाहिजे. मदत जरी जाहीर झाली तर ते थेट ताबडतोब मिळत नाही, त्यासाठी वर्षे वर्षे वाट बघावी लागते. आता तोंडावर आज घट बसत आहेत. 20 दिवसाला एका महिन्यामध्ये दिवाळी आहे, कशी साजरी करायची? आज मी सुद्धा आमच्या गावाकडे गेलो होतो, वाटणं सुद्धा येता जाता बघत होतो. पावसाने अक्षरशः काळी भोर राख झाली या पिकांची. अक्षरशः पावसाने वाहून गेलेले पिकं डोळ्याला दिसत होते, आडवे पडलेले, आणि त्याचा जमिनीत कुजून खत कापायला आलेले पिकं, हातातोंडाला आलेले पिकं आज आपल्या हातातून निसटत असतील तर ही धनधान्याची रास शेतकऱ्यांच्या घरी कधी भरल, कधी दिवाळी साजरी करेल, कधी दसरा साजरा करेल? फार वाईट चित्र आहे या वर्षीचं. मायबाप सरकार, तुम्हाला हात जोडून मी कळकळीची विनंती करतो एक शेतकरी म्हणून, पण शेतकऱ्यांना तुम्ही लवकर मदत देण्याचं जाहीर करा, त्यांच्या हातामध्ये लवकर मदत पोहोचवा, त्यांना धीर द्या, त्यांना आधार द्या, त्यांना उभा टाकण्यासाठी पुन्हा बळ द्या. राहील हो तुमच्यासोबत. विचार करा ना, आज पत्रकार म्हणून बांधावर आहेत, गुडघे इतका चिखलामध्ये आहेत आणि खुर्चीत बसणारे लोक आज खुर्चीतच आहेत. त्यांनी शेताच्या बांधावर कधी यायचं, कधी बघायचं, कधी पंचनामे होतील, कधी तुमच्यापर्यंत अहवाल पोहोचल, मग तुम्ही कधी जाहीर करसाल, पुन्हा ती जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांच्या हातात कधी पडेल, पुन्हा त्याचं कधी संसार उभं टाकेल. कित्येक लोकांचे जीव गेले तर अक्षरशः मुखेड तालुक्यामध्ये जनावरं पाण्यावर तरंगत होती, माणसं मेली, अक्षरशः पावसाने शेत वाहून गेलेत, नाल्याचं नदीचं ओहळाचं स्वरूप आलंय त्या शेताला.
असंही ऐकलंय, मग ते पोट खराबमध्ये टाकण्यात येईल. कसं हो? फार वाईट वाटते शेतकऱ्यांची परिस्थिती बघून. आज आम्ही सुद्धा त्यातूनच चाललो, त्याची सुद्धा झळ आम्हाला सुद्धा आहे. आणि ही चित्र नक्कीच निसर्गानं आमच्या समोर वाईट उभं केलंय. माहीत नाही त्याला काय पाहिजे ते, परंतु आम्हाला तरी काय पाहिजे ते तुम्हाला माहीत आहे. ते जरी देत नसेल व्यवस्थित तरी तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. एवढं बोलून मी थांबतो. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. चॅनल जर तुम्ही चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते प्रतिक्रिया देऊन तुम्ही कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.